नमस्कार मंडळी, vidharbhachigruhini या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण वांग्याचे तडका देऊन बनवलेले भरीत बघणार आहोत. हे भरीत खायला अप्रतिम लागते. चला तर मग आपण हे भरीत कसे बनवले ते बघूया. यासाठी आपल्याला सगळ्यात आधी वांगे घ्यायचे आहे. ते वांगे कमी बियाचे असले तर फारच छान. त्यानंतर हे वांगे आपल्याला चुलीवरती छान भाजून घ्यायचे आहे. चुलीवरती भाजल्यामुळे याची चव खूपच छान लागते. त्यामुळे आपण हे वांगे आज चुलीवरती भाजून घेणार आहे. आता बघा तुम्ही किती छान वांगे भाजले गेलेले आहेत आणि त्याचा सुगंधही छान येत आहे. आता या वांग्याचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहे. सगळे साल व्यवस्थित काढायचे आहे. आता बघा, सगळ्या वांग्याचे आपण साल काढून घेतलेले आहे आणि फोर्कच्या साहाय्याने त्याला छान स्मॅश करून घ्यायचे आहे. वांगे छान स्मॅश झालेले आहे. आता त्यावरती आपल्याला बारीक चिरलेला पातीचा कांदा घालायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली मेथीची भाजी घालायची आहे आणि थोडी बारीक चिरलेली कोशिंबीर पण घालायची आहे व साधा कांदा बारीक चिरलेला तो देखील घालायचा आहे आणि एक बारीक टमाटर चिरलेले ते पण घालायचे आहे. हे बाजूला ठेवून एका छोट्या पॅनमध्ये आपल्याला थोडे तेल घेऊन त्यामध्ये जिरे, मोहरी व कांदा घालून छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये लसूणची पेस्ट घालायची आहे व ते छान हलवून घ्यायचे आहे. त्यानंतर कांदा लालसर झाला की त्यामध्ये धनिया पावडर, हळद आणि लाल तिखट घालायचे आहे. त्यानंतर थोडा साधा मसाला घालायचा आहे व थोडं बारीक चिरलेले टमाटर पण घालायचे आहे आणि हे छान परतून घ्यायचं आहे. थोडं परतून घेतलं की त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि पुन्हा हे एकदा थोडं हलवून घ्यायचं आहे. आता आपला तडका हा भरितावर घालायचा आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे सगळे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि तुम्ही बघू शकता की याला किती छान रंग आलेला आहे आणि त्याचा सुगंधही खूप छान येतोय. आता आपण हे सर्व करून घेऊया. आणि तुम्हाला जर माझ्या नवीन नवीन रेसिपी बघायच्या असेल तर माझ्या vidharbhachigruhini या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.